जत्रा, सर्कस अशा अनेक ठिकाणी आपण जादूगाराचे शो लागलेले पाहतो. हटके, विचित्र, भीतीदायक जादू करत ते लोकांचे मनोरंजन करतात. ते त्यांच्या कलेमध्ये एवढे निपुण असतात की आपल्या डोळ्यांसमोर ते सहज हातांची सफाई करतात. मात्र कधी कधी त्याची जादू चुकीची पण होऊन जाते. असाच काहीसा प्रकार सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाला आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका व्यक्तीने जादूगाराची पोलखोल केली आहे. सध्या जादूचा एक मजेशीर व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओची सुरुवात पाहून तुम्हालाही धक्का बसेल आणि विचार आला असेल की या जादूगाराने ही जादू कशी केली असेल. मात्र पुढे जाऊन जादूगाराची चांगलीच फजिती झाली आणि जादूची ट्रिक सर्वांनाच माहिती झाली. जादू चालू असतानाच एक व्यक्ती येतो आणि टेबल सरकवतो. त्या व्यक्तीमुळे जादूगाराचे भांडे फुटते. सत्य समोर आल्यावर दिसते की अर्ध शरीर दिसत असलेली महिला नसून माणूस आहे, ज्याने सॉक्स घातले आहेत आणि तो टेबलखाली वाकून थांबला असतो. मात्र काही वेळात जादूगाराची ट्रिक उघड होते. हा मजेशीर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.